विकास कामाला साथ द्या, सुनील आप्पा पाटील यांचे मतदारांना आवाहन. चिंचणी जिल्हा परिषद निवडणुकीचा प्रचार शुभारंभ. चिंचणी जिल्हा परिषद गटातील अपक्ष उमेदवार सुनील आप्पा सदाशिव पाटील यांनी आज कुमठे येथील नृसिंह मंदिरात प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी त्यांनी मतदारांना उद्देशून जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी संधी द्या. तुमची प्रत्येक समस्या ही माझी वैयक्तिक जबाबदारी आहे. लोकांमध्ये कधीही भेदभाव न करता सर्वांना समान न्याय देण्याचा माझा निर्धार आहे. स्थानिक विकास कामांना गती देणे, नागरिकांच्या दैनंदिन अडचणी सोडवणे आणि पारदर्शक कारभार करणे हेच आपले प्रमुख उद्दिष्ट असल्याने जिल्हा परिषद गटातील सर्व गावांच्या सर्वांगीण विकासासाठी साथ देण्याचे आवाहन केले. यावेळी मतदारसंघातील चिंचणी, कुमठे, उपळावी, मतकुणकी, कवठे एकंद, नागाव, कवठे शिरगाव, धुळगाव या गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, तासगाव.
ही लढाई म्हणजे माझ्यासाठी नाही, मी फक्त एका आपल्या गावासाठी म्हणून ही उमेदवारी ठेवलेली आहे. का तर चाळीस वर्षामध्ये आपल्या गावाला उमेदवारी मिळालेली नाही आणि आपण हा लढा हा एकट्यानं माझ्यामुळे होऊ शकत नाही. आपल्या मागे बारा तेरा गाव आहे, ही सर्वजण आला तर ही उमेदवारी आपण एकोपानं आला तर ही करू शकेल, ही देण्यात ठेवा. यासाठी तुम्ही सर्वांनी जर झटला तर ही आणि आपल्या गावात इथून पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषद उमेदवारी ही ही आपले दहा बारा गाव आहेत हे ठरवतेली, त्यावेळेस ही जिल्हा परिषद उमेदवारी दिली जाईल हे ध्यानात ठेवायचं. जर इथून पुढे त्यांचं गाव जर जिल्हा परिषद जर उमेदवारी ठरत असेल, घराघरात भांडणं लागायची, स्वतः स्वतःसाठी भावाभावासाठी रडत बसायचं, आपण आयुष्यभर हेच बघत आलोय. ह्यासाठी ही उमेदवारी आहे. परंतु सर्वांना सांगतो ही गावासाठी उमेदवार आहे, मी काही नेता नाही, ध्यानात ठेवा. फक्त सर्वजण आपण इथं आहात हे सर्वजण नेता आहेत, ह्या पद्धतीनं आपण काम करूया.
कुमठे ग्रामस्थ किंवा तरुण असतील त्या सर्वांनी मिळून आपण ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. कारण का बाकीच्या गावात काय होतंय बघा, आता सध्याच्या परिस्थितीनुसार आपण बघितलं तर त्या गावामध्ये असं ठरलं की जिल्हा परिषदेचा एकच उमेदवार दिला, पंचायत समितीला मागं करण्यात आला. त्या पद्धतीने सुद्धा आपणच आपल्या गावातील आपल्या गावाला आतापर्यंत जिल्हा परिषद सदस्य पदासाठी कधी उमेदवार मिळाली नव्हती, म्हणून आम्ही ठामपणे सुनील अप्पाच्या मागं सगळ्या गावातील तरुणांनी, ग्रामस्थांनी, सर्व स्तरातील मंडळांनी एक निर्णय घेतलेला आहे की सुनील अप्पाच्या पाठीमागं राहून जिल्हा परिषदेला ताकद आपल्या गावची दाखवून द्यायची.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.